वशा पलीकडे आणि अलीकडे आला नव्या युगाचा युवा शिलेदार, नाव त्याचं बुलट. बुलट आणि वशा दोघांच्यात लढत आहे. लढत बुलट आणि वशामध्ये आरोग्यांचा या ठिकाणी घरचा साज आहे. जो जीता वही सिकंदर असा निवास पाटील आरोग्यांचा ड्रायव्हिंग. काय होणार आजच्या मैदानात? आरोग्यांच्या मैदानातला सुंदर असा फेरा. सुंदर अशी जोडी, निवास पाटलाचं कौशल्य, बुलेटनं मात्र टॉप टाकला, वशानं साथ दिली. तर आज आरोग्यांचं मैदानात गुलालाकडे वाटचाल, परंतु काय होणार काय क्षणात कळणार. असा वशा आणि बुलेटचा साथ पळाला सज्ज. सुंदर मैदानातली सुंदर अशी जोडी, दोन्हीकडे दोन रेडा आणि दोन रेडा या ठिकाणी कस पळाला. बैला बैलात कस तसा रेडा रेडात कस आहे जाधव वरकरांची.
गोकुलचंच किती रेड?
सज्ज.
काय पोहतो रेडा बघ.
आला उत्तम आला. सुंदर मैदानातला सुंदर असा फेरा या ठिकाणी 2 नंबरची जोडी उत्तम गणपती पाटील करंजपेठकरांचा साज या ठिकाणी पळायला सज्ज.
कसा आहे भिंगरी बैलच का बाबू दादा?
या ठिकाणी कस पळाला. कोण होणार आजच्या मैदानात या ठिकाणी? रेडा जोडीमध्ये गुलालाकडे वाटचाल कोणाची? उत्तम पाटील गाडीवरती अतिशय सुंदर. सुंदर. एक रेडा पळून चालणार नाही, त्याच्यासाठी दुसऱ्यानं सुद्धा तितकंच पळावं लागेल. दुसरा रेडा पळून चालत नाही, तितका चतुर ड्रायव्हर असावा लागेल. आणि नुसता ड्रायव्हर चतुर असून चालणार नाही, तितका चतुर असा रेडा जोडीतला.
अरे हाण उत्या हाण! अरे उत्तम हाण!
बैलजोडीमध्ये सुंदर अशी जोडी पाहिली. राजाराम दगडू पाटील जाधवरकरांची 1 मिनिट 4 सेकंद आणि 46 पॉईंट इतकं टायमिंग नोंदवलं. आजच्या मैदानात 1 नंबरची जोडी या ठिकाणी म्हणून घोषित झाला. आजच्या मैदानातला 2 नंबरची जोडी रोहित वीरेंद्र सावंत पालीकर रत्नागिरी, 1 मिनिट 12 सेकंद आणि 59 पॉईंट इतकं टायमिंग नोंदवलं. 2 नंबरचा गुलालाचा मानकरी ठरले.
हाण, हाण!
आणि आजच्या मैदानात 3 नंबरचा या ठिकाणी गुलालाचा मानकरी गुरु शिवराज काटकर वालोरकरांची जोडी.
हाण, हाण लवकर म्हणा ना, मग मिनिटाच्या आत आला असेल का?
1 मिनिट 13 सेकंद आणि 4 इतकं टायमिंग नोंदवलं आणि आजच्या जाधववाडीच्या मैदानात बैलजोडीमध्ये तिसऱ्यावरती विराजमान झाला.
हा उडी बोले का बुजी?
आजच्या मैदानाचा 4 नंबरचा मानकरी बिरोबा प्रसन्न निनाय पळवे 1 मिनिट 15
एक मिनिट झालं, एक मिनिट झालं.
लांबला बसते ते.
सेकंदांनी 42 पॉईंट इतकं टायमिंग नोंदवलं आणि आजच्या मैदानात चतुर्थ क्रमांकाचा मानकरी आणि आजच्या मैदानात
कळणार झाले काय?
अरे काय जावेद मधनच कुठं आला? अच्छा, गुरुवांच्या ओंकार गुरव काय
म्हातारा रेडा आलाय काय?
गाव लेवलची जोडी आहे. ओंकार बळवंत गुरव पनुंद्रे
ह्यांच्या अगोदर येणार
कॅन्सल.
का? तो पळून पळून 4 मध्ये झालं, त्याच्या आतमध्ये आल्याच नाही ना कवा.
याच रेड्यानी पलीकडच्या रानात चिखल केलाय रोपचा.
हे पण आहे ना, त्याचा टायमिंग संपला ना.
अक्का रान त्यांना माहिती आहे.
बघूया.
अरे पुढं हाण केल्या का?
फिरू दे, फिरू दे, जाऊ दे, जाऊ दे.
सुंदर माईकशी संपर्क साधायचा महेंद्र गुरु. स्वप्नील राजाराम शिंदे आंबेवाडी यांची जोडी धावत आहे.
आले का गेले रेडे हे करते ते आतमध्ये हे करते ते डोंगी मारते ते
स्वप्नील राजाराम शिंदे. यानंतर काळामा प्रसन्न कळकेवाडी यांनी जोडी झुंपून तयार ठेवायची आहे.
रेडे बी मग दांडका येत नाही.
दत्ता वारकरी कमिटीशी संपर्क साधा. दत्ता वारकरी, दत्ता वारकरी कमिटीशी संपर्क साधा. तुम्हाला आम्ही मुंबईला सोडतो. या इकडं. हो दत्ता दादा.
दत्तासाहेब, आम्ही एक विनंती आहे की कॉमेंट्रीसाठी तुम्हाला पाहिजे म्हणून आम्ही एवढं रिक्वेस्ट करतोय.
घुसलत का रेड?
आमचे पत्रकार आहेत, व्यवस्थापक आहेत, सगळे तुम्हाला रिक्वेस्ट करते की तुम्ही इथं फक्त या बस.
टायमिंग झाले उठलीच नाही तरी.
टायमिंगला उठायला स्पीड नाही ना.
काय का तुझी रेड कप पळाले ते. गेल्या वर्षी एक नंबर होता 1-9 मध्ये.
चंद्रकांत हरिकांबळे परळे यांची जोडी झुंपून तयार ठेवायची आहे.
गेल्या वर्षी 1-9चा नंबर होता आणि यंदा तुझ्या 1-9 मध्ये आले.
तसेच विलास विठ्ठल यादव हुंबोली यांनी आपली जोडी झुंपून तयार ठेवायची आहे. पुढील जोडी पांडुरंग हरी आगलावे आंबेवाडी, श्री भैरवनाथ प्रसन्न करपेवाडी, श्री राजाराम गणपती नांगरे पाटील शिराळे, श्री डोंजळे प्रसन्न आंबर्डे, अमित नामदेव पाटील आरूळ. पुढील जोड्या झुंपून तयार ठेवायच्या आहेत. परळे यांची जोडी झुंपून तयार ठेवा.
माझी वैशी धड नाही.
बघ आता परत काय
ए ए, आमची चांगली चांगली ते आई घालणार काय पड आहे का काय त्याच्या आईच्या गाडा. अरे हिने तुझ्या ते तुझं रेडं एवढं लांब असतं तर का नाही सगळ्याची गाठ बघली.
तर आजच्या मैदानाला सुंदर असा फेरा या ठिकाणी आता पळायला सज्ज झाला. चंद्रकांत हरी कांबळे परळीकरांची गाडी या वर्षीचा नवीन प्रवातला नवीन शिलेदार असा त्याची ओळख आहे. परळीकरांचा साज या ठिकाणी पळायला सज्ज. या जोडीला अखंड बैलगाडी शौकीनांच्या मनावरती अधिराज्य गाजवला असा परळीकरांचा साज या ठिकाणी थैमान पळायला सज्ज. काय होणार काय क्षणात कळणार आहे असा परळीकरांचा साज आहे. आणि कांबळे ड्रायव्हरचं कौतुक करावं तितकंच कमी आहे. या ठिकाणी पळायला सज्ज शेंबवणेकरांची जोडी म्हटलं की या ठिकाणी सुंदर असा साज आहे. रवी 7 नंबरला या ठिकाणी विलास विठ्ठल यादव,
एक
8
लागणार ते
मिनिट झाला
होंबोलीकरांची 8 नंबरला कैलासवासी पांडुरंगाने आग लावे.
लागणार लागणार 100% लागणार.
सुंदर सुंदर आणि अतिशय होंबोलीकरांचा साज या ठिकाणी पळाला. एक छोटस गाव आहे आणि तिथंच मात्र रवीचं आगमन झालं. अतिशय सुंदर रवी ड्रायव्हर. याच रवीचं महाराष्ट्रात या चिखल नांगरणीला सुद्धा नियोजन असतं, छकडा गाडीला सुद्धा नियोजन असतं आणि चिखल गुट्ट्याला सुद्धा नियोजन असतं. एकेकाळीचा सुप्रसिद्ध ड्रायव्हर वयानं आता वय वाढत चाललं, इतकं जमत नसलं तरी नाद मात्र तोच आहे आणि जमवण्यासाठी धडपड आहे. नाव त्याचं या ठिकाणी रवी जाधव, जाधव वडकर पणुंद्रपैकी जाधववाडी.
दिसायला चांगला आहे, नाही रे.
सुंदर आणि अतिशय सुंदर रवीचा ड्रायव्हिंग.
रेड फुगले ते वाजते त्या राम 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 राम.
उजवीच्यानं साथ दिली, डावीचा निघाला तर या ठिकाणी थोडीशी वाटचाल गुलालाकडं. या ठिकाणी 8 नंबरला जोडी कैलासवासी पांडुरंग हरी आग्रावे आंबेवाडकर आणि 9 नंबरला श्री भैरवनाथ. वय वाढत चाललं की लय पायावर लोड देऊ नका.
काय रावलेलं काय उभला काहीच काय एक नंबर.
पण तुझ्या आता किती नंबरला?
ए दरे फोन फोन तर नंतर.
9 नंबरला भैरवनाथ प्रसन्न ना? ए भैरवनाथ प्रसन्न नका अरे पळवा की मर्दा.
अरे राहुल्या एक व्हिडिओ करतोय तू का?
इथं पाऊस लागतोय, थकतात ते माणसं. खुळे जत्रा आणि कारभारी जत्रा म्हणते तशी परिस्थिती. 9 नंबरला पळायला आला म्हणतो, 13 नंबरला पळतो. एक एक गारातला प्रत्येकाचा हात गेले खिशात. 10 नंबरला राजाराम गणपती नांगरे पाटील शिराळे. चला, 9 नंबरला या ठिकाणी भैरवनाथ प्रसन्न करण करपेवाडी आपण तयार बघायचा आहे. अहो, पब्लिक त्यासनी दिसते की आम्ही काय करू? तुम्ही आम्हाला सांगून काय करायचं? कमिटी जावा की खिशाला फीत लावली असा 5 रुपयाची, 3 1 रुपयाची, 6 रुपये खर्च केला कमिटीनं तुमच्यावर.
चला.
अवत्याला फक्त झेंडा दिसले नाही, आम्हाला मैदानच दिसत नाही. चला, 9 नंबरला कैलासवासी पांडुरंगारी आग लावे आंबेवाडी.
100% निकाबरेंचं केलं.
आणि अलीकडची नागी आणि पलीकडचा शेम्या, उजवीला शेम्या आणि डावीला नागी. नागी पलीकडे आहे का? नाही, उजवीला नागी आहे आणि डावीला शेम्या आहे. दिसायला सेम टू सेम असली तरी आरोकरांच्या मध्ये अनेक गुलालाचा मानकरी पलीकडचा उजवीची नागी आहे. आणि आता मात्र जाधवकरांच्या मैदानात पाहायला सज्ज झाला. सुंदराच्या मैदानातला सुंदराचा फेरा पळाला. संजय जोग सिकंदर.
कानोळा तयार होईल.
काय होणार, काय क्षणात कळणार आहे. यांचा सुंदर अशी नागी आणि शेम्या दोघात लढत आहे. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. अशी रेडा जोडीची धडक आहे.
पायाखाली रेडा कानाला तयारी होईल.
काय होणार, काय क्षणात कळणार आहे. आज मात्र गुलालाकडे वाटचाल आहे. लहरों को डर कर कभी नौका पार नहीं होती और कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. असा सुंदर असा नांगरे पाटलांचा.